हे आमची राहण्याची सोय करा, काही नका बाकी करू बा, कुठं बी आम्हाला घर बांधून द्यायची सोय करा.
पाणी आलं तर लेकरालाच घेऊन बाहेर यायचं पडत का, समजा सामान हे जास्त घेणं झालं नाही, काय नाही.
पुणे जिल्ह्यातील साळापुरी या गावात आलेलो आहे. साळापुरी गावात देखील गोदावरीचं जे काही पात्रातील पाणी आहे या गावामध्ये शिरलं होतं. या गावातील काही नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरल्यामुळे या गावातील नागरिकांचं पुनर्वसन याच गावातील ही जी काय माझ्या पाठीमागं जिल्हा परिषदची तुम्हाला शाळा दिसते ना, त्या शाळेमध्ये या गावातील नागरिकांचं पुनर्वसन केलेलं आहे. आदिवासी नागरिक आहेत, त्यांच्या घरामध्ये पाणी शिरल्यामुळं त्यांचं पुनर्वसन या शाळेमध्ये त्यांची व्यवस्था केलेली आहे. आपण थेट जाऊन त्यांना जाऊन आपण संवाद साधणार आहोत. तुम्ही पाहू शकता की ही जिल्हा परिषदची शाळा आहे ना, जिल्हा परिषद शाळेमध्ये या नागरिकांचं पुनर्वसन केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता जवळजवळ 10 ते 12 कुटुंब या शाळेमध्ये निवासस्थान, त्यांचं आश्रयस्थान त्यांनी घेतलेलं आहे. केवळ त्यांच्या घरामध्ये पुराचं पाणी शिरल्यामुळे या नागरिकांना या शाळेमध्ये हलवण्यात आलेलं आहे त्यांच्या संरक्षणासाठी. तुम्ही पाहू शकता इथं चिमुकले आहेत, माता भगिनी आहेत. काय सांगाल, कधी झालं, म्हणजे तुमच्या घरामध्ये पाणी शिरलं होतं का? इकडे बघा.
आम्हाला येत नाही लय बोलाय.
तुम्ही कुठं राहता?
हे काय इथंच राहतो.
बरं, तुमच्या घरामध्ये देखील पाणी शिरलं होतं का?
पाणी शिरलं घरामध्ये.
कधी शिरलं होतं पाणी?
कधी शिरला, 4-5 दिवस झाला आम्ही इथंच आहेत.
4-5 दिवसापूर्वी घरामध्ये पाणी शिरलं होतं आणि 4-5 दिवसापासून तुम्ही इथं निवासस्थान घेत आहे. बरं, काय काय नुकसान झालं घरामध्ये?
सगळं धुवून गेलं, काय जाळे गेले, नावा गेल्या, प्रत्येक गेलं आमचं. काय आणलं आम्ही बघा ना, सगळं इथं झालं आमच्या घराचा.
बरोबर.
बारा आम्ही तेच आहे आम्हाला राडे.
काय करता तुम्ही, व्यवसाय काय करता?
काय माशावाले आहेत आम्ही भुई.
बरोबर. घरातल्या ज्या काही संसार उपयोगी वस्तू होत्या ते सगळ्या नष्ट झाल्या. मग आता शासनानं काय मदत पोहोचवली का ना तुम्हाला आता?
बोलाय बाईला. हो, पोहोचायली ना खाण्यापुरती, बाकी काय खायला प्यायला दे.
काहीच नाही अजून, काहीच दिलं नाही. दुसरेच लोक आणू आणू द्यायले, शासनाचं काहीच नाही.
म्हणजे गावातले लोक मदत तुम्हाला पोहोचवत?
हो, गावातल्याची, बाहेर गावच्याचीच मदत आहे, शासनाचं काहीच नाही.
हां हां मग शासनाने आतापर्यंत तुम्हाला मदत पोहोचवली नाही?
काहीच नाही.
बरं बरं घरातलं काय काय नुकसान झालं तुमचं?
मदत नाही. बकाल झालं आता, जवाऱ्या भिजल्या, सगळं भिजलं, काय काय आणावं, वरी फेकू फेकू दिले काढून, घर पचपच झाले तर बसाय ना, हे शाळेमध्ये येऊन राहिलं तर आम्ही.
बरोबर. शासनाची मदत आतापर्यंत या नागरिकांना पोहोचवलेली नाही. या गावातील जे काही नागरिक आहेत, ज्येष्ठ सरपंच आहेत, जे काही ग्रामपंचायतची बॉडी आहे, त्या ग्रामपंचायतच्या सदस्याच्या बॉडीने या नागरिकांना, जे काही नागरिकांचे हे नुकसानग्रस्त नागरिक आहेत पुराने, या नागरिकांना स्वतःच्या खिशातून मदत पोहोचवलेली आहे. शासन मात्र या नागरिकांपर्यंत पोहोचलेलं नाही. त्यामुळे शासनाला कसं काय इथपर्यंत पोहोचलेलं नाही, हे अनेक प्रश्न इथे उद्भवू शकतात. या गावातील सरपंच आपल्यासोबत आहेत.
हो.
काय सांगाल सरपंच, शासन आतापर्यंत या नागरिकांपर्यंत का बरं पोहोचलं नाही?
शासनाचे बरेच लोक आले, ते कॅबिनेट मंत्री आलते मकरंद आबा पाटील, त्याच्यानंतर आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर त्या पण आलत्या. त्यांनी प्रशासनानं फक्त यांच्या आतापर्यंत Aadhaar card, bank passbook, xerox हे नेऊन जे काही आपत्ती व्यवस्थापनमधून जे काही तात्काळ निधी जे असते समजा आर्थिक मदत, ते खाते नंबर नेलेत आणि त्यांना आज किंवा उद्या द्यायला त्यांना पैसे पडेल 2 दिवस सुट्टी आल्यामुळे.
मग आतापर्यंत तुम्ही स्वतः खर्च करून यांना मदत पोहोचवतात का?
जी काय जे काही NGO आहेत, बऱ्याच NGO आहेत समजा, त्या जैन संघटना आहे, बऱ्याच लोकांनी यांना धान्याचे किट पीठ ह्या दिल्या. पण आमची शासनाला एक मागणी आहे साहेब तुमच्याकडून, हे दर 2 वर्षाला या गोदाकाठचं पाणी ह्या लोकांच्या घरात शिरत आहे, तर शासनाने एवढंच करावं की हे 27 ते 28 कुटुंब आहेत, ह्या 28 कुटुंबाला कायमचा समजा यांना पुनर्वसन करून किंवा यांना प्लॉटिंग घेऊन, कारण आमच्याकडे गावठाण जमीन आहे, पण गावठाण जमीन सगळी बॅकवॉटरमध्ये येते, इथं हे आहे ते बी गावठाणच आहे, पण इथं बॅकवॉटर पाणी येते, तर शासनानं कुठंतरी प्लॉटिंग घेऊन त्यांना एक एक घरकुल बांधून द्यावं. आणि जे काही शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे समजा, आमची दुसरी मागणी हे झालं ह्या लोकांचं, जे काही शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे तर त्याला हेक्टरी 50,000 रुपये द्यावं, आणि जे काही समजा शासनाचं जे काही कर्ज आहे या लोकांकडे ह्याचं कर्ज माफ करावं. कर्ज माफ करून आता हे खरीप गेलं, आता रब्बीमध्ये ह्या लोकांना पेरणीसाठी पैसे नसणार, तर बँकनं ह्यांना तात्काळ कर्ज उचलून द्यावं समजा ह्यांच्या फाईल करून, ही आमची सगळी मागणी. आणि जे लोक बॅकवॉटरमध्ये ह्या लोकांना जमीन दिली, ह्या लोकांच्या शेतकऱ्याच्या दरवर्षी जाते, ह्या लोकांना शासनानं काय करावं, त्यांना ही जे येणार आहे ना तर ह्यांना एक्स्ट्रा पैसे द्यावं, कारण ह्या लोकांच्या दररोजच दरवर्षी चाललंय. गेल्या वर्षी गेलं शासनाने 1 रुपया द्यायला नाही ह्या लोकांना, दरवर्षी या लोकांच्या शेतामध्ये बॅकवॉटरचं पाणी चाललंय.
नुसते मायला बांधून एक एक काही देत नाही.
मंडळी, 2 दिवसापासून मी परभणी जिल्ह्यातील जे काही पूरग्रस्ताने गावं बाधित झालेले आहेत, नुकसान झालेलं आहे, अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी शिरलेलं आहे, शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे.
आता ह्या
पण परभणी जिल्ह्यातील साळापुरी असं गाव, या गावामध्ये 25 असे कुटुंब आहेत, त्या कुटुंबांच्या घरामध्ये प्रत्येक वर्षी नदीला जर ह्या नदीला जर गंगेला जर पूर आला तर या घरामध्ये पाणी शिरतं आणि यांना प्रत्येक वर्षी किंवा जेव्हा पूर आला तेव्हा या पाण्याला सामोरं जावं लागतं. संसार उपयोगी जेवढ्या काही वस्तू आहेत सर्व पाण्यामध्ये नष्ट होऊन जातात. त्यामुळे गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की या 25 कुटुंबाचं पुनर्वसन कुठंतरी चांगल्या सुरक्षित स्थळी न्यावं असं या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. कारण प्रत्येक वर्षी या लोकांना, या जे काही वंचित लोक आहेत, जे काही मागासवर्गीय लोक आहेत, त्यांना या पुराच्या पाण्याला सामोरं जावं लागतं. त्यामुळे शासनाने या 25 कुटुंबाचं लवकरात लवकर पुनर्वसन चांगल्या सुरक्षित ठिकाणी करावं अशी मागणी या गावातील जे काही सरपंच आहेत त्यांनी केलेली आहे. काय सांगाल, 25 कुटुंब आहेत का तुमच्या गावात?
आता येतो जण.
हां, 28.
हो
मग प्रत्येक वर्षी असं गावात
हो
प्रत्येक वर्षी येते, प्रत्येक वर्षी
पाणी शिरतं का? हां.
प्रत्येक वर्षी हीच शाळा.
गंगेला पाणी येते साहेब. दरवर्षी असं उचलून पसारा न्यावं लागतंय आम्हाला. 8-15 दे, 8-15 दे सारखंच न्यावं लागतं. पावसाळ्या गणित पावसाळ्या गणित न्यावं लागतंय आम्हाला पसारा उचलून. हे आमची राहण्याची सोय करा, काही नका बाकी करू बा, कुठं बी आम्हाला घर बांधून द्यायची सोय करा. हा.
आम्हाला रे वर्षा यावं लागतंय, आमचं सगळं गेलं सामान. काय राहिलं नाही बा आमचं सामान.
बरं बरं. मुलांचं शिक्षण आता
मुलाच्या मुलं आहेत तिकडे शिकायला.
कुठं?
मुंबईला येतं.
मुंबईला आहे का? बरं बरं.
हां, लेकरं आमचे.
काय सांगाल ताई, या जे का तुमच्या घरात पाणी शिरले,
काय सांगायचं ना, आमची तीच मागणी आहे. आम्हाला कुठंतरी जागा देऊन घर बांधून द्यायचं, दुसरं काय.
चांगल्या सुरक्षित ठिकाणी तुम्हाला जागा द्यावी शासनाने.
हो ना, तेच मागणी आहे आमची, दुसरी काय नाही.
हां, तुम्ही पाहू शकता की साळापुरी गावामध्ये जे काही मच्छीमार कुटुंब, मच्छीमार जे काही मच्छीमार करून आपला व्यवसाय उदरनिर्वाह करतात, ह्या 28 कुटुंबाचं पुनर्वसन कुठंतरी संरक्षित ठिकाणी करावं असं या देखील नागरिकांचं मत आहे. तुम्ही पाहू शकता हे छोटे छोटे लेकर आहेत, हे पाहू शकता तुम्ही चूल, या चूल तुम्ही जिल्हा परिषदची शाळा आहे मंडळी, ही जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये अशा प्रकारे या कुटुंबाला आपलं चूल बांधावी लागत आहे आणि आपल्या जे काही पोटाचा प्रश्न आहे ते मिटवावा लागत आहे. तुम्ही पाहू शकता की ही जिल्हा परिषद शाळा त्या खोल्यामध्ये अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. आता या जिल्हा परिषद शाळेमध्ये जे काही कुटुंबाचं पुनर्वसन केलेलं आहे, इथं ओली बाळंतीण आहे मित्रांनो, मंडळी ओलं बाळंतीण आहे. आता बघा किती स्ट्रगल करावं लागते, घरातून यांना शाळेमध्ये यावं लागले.
पाणी आलं तर लेकरालाच घेऊन बाहेर यायचं पडत का, समजा सामान हे जास्त घेणं झालं नाही, काय नाही, सगळ्या घरामध्ये पाणी आलं तर आणि तसंच लेकराला घेऊन पाण्यातून यावं लागलं.
हां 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 हां. नुकसान काय काय झालं घरामध्ये?
साहित्याचं सामान, गहू, ज्वारी असं समजा.
बरं बरं. आता किती तुम्हाला मुलं बाळं किती आहेत?
3 मुली आहेत, एक मुलगा आहे ताई.
आता ह्या मुलांचं शिक्षण वगैरे?
शिक्षण वगैरे सध्याच बंदच आहे आणि सध्या पाणी आले.
बरं बरं. तुम्ही पाहू शकता की साळापुरी गावामध्ये ह्या ताई आहेत, त्यांना हे 4 लेकरं आहेत आणि हे 4 लेकरं घेऊन छोट्या छोट्या 4 लेकरं घेऊन हे शाळेमध्ये राहतात.
महिना व्हायला बाकी
महिना झालंय महिना झालं का?
नाही, बाळाला महिना
हां, बाळाला 1 महिना झालेला आहे आणि 5-6 दिवसापासून या शाळेमध्ये निवास करत आहेत. या शाळेमध्ये ते संरक्षित ठिकाण म्हणून गावकऱ्यांनी त्यांना इथं ठेवलेलं आहे. शासनाची आतापर्यंत मदत पोहोचलेली नाही. काय सांगशील बाळा, काय झालं होतं त्या दिवशी?
पाणी
पाणी शिरलं होतं का घरामध्ये? काय झालं होतं मग?
घरात पाणी आलं.
घरात पाणी आलं.
हां, पुन्हा
शाळेत आलं.
शाळेत कितवीला आहेस तू आता शाळेमध्ये?
तिसरीला.
बरं, मग आता पुस्तकं वगैरे आहेत का नाही?
आहेत.
आहेत का? वाहून गेले नाही का?
नाही आणलं दप्तर.
म्हणजे ते भिजलेली पुस्तकं परत आणलीस तू?
नाही भिजलेले नाही, दप्तरात आणलेलं.
हां, दप्तरात होते का? बरं, भिजले नाही दप्तरात असल्यामुळे. पाहू शकता.
भिजले तरी वाळू घातले ते.
लेकर शाळेत आलेले होते ना, पाणी आलं.
बरं बरं. तुम्ही पाहू शकता, थोडं पाठीमागे तुम्ही पाहू शकता की जिल्हा परिषद शाळा आहे आणि जिल्हा परिषदच्या ह्या वर्ग खोल्यामध्ये या कुटुंबाला हलवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे खाट दिसतोय. ह्या संसारूपी जे काही वस्तू आहेत त्यांनी इथं आणलेल्या आहेत आणि इथं ह्या जिल्हा परिषद शाळेमध्ये इथं आणून हे आपला संसार थाटत आहेत. या गावातील नागरिक आहेत. बरं, तुम्ही काय सांगाल, या गावामध्ये जिल्हा परिषद शाळा आहे, शाळा सध्या बंद आहे का?
हो सर, मी शाळा सध्या बंद आहे. म्हणजे का तर हे जे आपले बॅक हे जे पाण्याखाली जे लोकांचे घरं गेलेत त्यांना आम्ही त्यांना शाळेमध्ये आणून इथं ठेवले समजा.
शाळा आता ह्या गावातील जे काही विद्यार्थी आहेत त्यांचं शिक्षण सध्या बंदच आहे का?
हां, सध्या सर बंद आहे. का तर कसं आहे, आता त्यांना इथं आणून ठेवल्यामुळं आपल्याला शाळा सुरू करता येईना झाली.
हां हां कितीपर्यंत हे वर्ग खोले?
हे आमच्या गावामध्ये 8वीपर्यंत शाळा आहे सर इथं.
8वीपर्यंत.
हो हो.
तुम्ही पाहू शकता की या गावामध्ये विशेष म्हणजे निजामकालीन शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा. 8वीपर्यंतच्या या शाळेमध्ये वर्ग खोल्या आहेत आणि केवळ या 28 कुटुंबाला इथे हलवण्यात आल्यामुळे या गावातील जे काही मच्छीमार कुटुंब आहे, जे काही कोळी बांधव आहेत, त्यांना इथे हलवल्यामुळे जिल्हा परिषद शाळा अक्षरशः 6 दिवसापासून बंद आहे. 6 दिवसापासून या गावातील जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचं शिक्षण बंद आहे. आजी काय सांगाल, ताई काय सांगाल, 6 दिवसापासून तुम्ही इथं आहात, तुमचे पोटा पाण्याचा प्रश्न कसा आहे सर?
पोटा पाण्याचा हाय, द्यालेत ना ते लोक.
कोण द्यायले?
हे असेच परभणीचे आलते काही, असेच गणेश मंडळाकडे आलते, पुन्हा गावातून दिलं थोडं. हो.
मी गडेराव जयद्रथ बाबुराव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साळापूर या ठिकाणी कार्यरत आहे गेले 8 वर्षापासून. या ठिकाणी जे अतिवृष्टी झालेली आहे पावसाची, त्यामुळं गावातलं पूर्ण जे जीवन आहे ते त्यांचं विस्कळीत झालेलं आहे जीवन. त्यामुळे त्यांची राहण्याची व्यवस्था होईल तेवढ्या लवकरात लवकर शासनाने करावी.
म्हणजे आता इथं 8वीपर्यंत वर्ग खोल्या आहेत आणि हे वर्ग खोल्या सध्या किती बंद आहेत आता?
सध्या 3 वर्ग खोल्या बंद आहेत.
आणि 8वीपर्यंत जे विद्यार्थी आहेत त्यांचं
एकत्रित वर्ग केलेले आहे त्यांचे, त्यामुळे सगळे आता एकत्रित शिक्षण पद्धती चालू आहे.
गोदावरी नदीला जे पूर आला आहे, दरवर्षी पूर येतं, जवळपास 28 जे बाधित घरं आहेत या बाधित घराच्या संसार उपयोगी साहित्य पूर्ण पाण्यामध्ये वाहून गेलेलं आहे आणि जे लहान छोटे छोटे बाळ आहेत, शेळ्या आहेत, पशुधन आहे, यांचं पण बरंच नुकसान झालेलं आहे. याची खाण्याची पिण्याची अवस्था, सरपंचांना राशन हे दिलं आहे थोडंफार, मग आता शासनानं कमीत कमी यायला तात्काळ मदत देणं गरजेचं आहे. यायचं घराचं स्थलांतर कुठंतरी पैसे हे स्वतः काही पैसे खर्चू शकणार नाही, शासनानं स्वतः प्लॉट घेऊन यायला बांधकाम हे करून देणं गरजेचं आहे. याच्या निवाऱ्याची व्यवस्था करणं महत्त्वाचं आहे. आमची शासनाला एवढी विनंती आहे की जे 28 घरं आहेत त्या 28 घरांना कुठंतरी चांगल्या ठिकाणी स्थलांतरित करावं आणि यांचा कायमस्वरूपी राहण्याचा प्रश्न मिटवावा. याचं आता खाण्याची व्यवस्था आहे, छोटे छोटे बाळ आहेत, महिना 2 महिन्याचे लेकरं आहेत, त्या लेकराची पण खूप दवाखान्याची परेशानी आहे, त्याच्यामुळे यांना कुठंतरी शासनानं तात्काळ मदत करावी एवढी आमची मागणी आहे.
गावातील हे जे काही 28 कुटुंब आहेत, 28 कुटुंबाचा प्रश्न वेगळा राहिला आणि गावातील जे काही शेतकरी आहेत, जे काही शेती आहे, शेतीमधलं नुकसान सध्या काय परिस्थिती आहे सध्या?
आता परिस्थिती अशी आहे, तुम्हाला तिकडे नेऊन दाखवणार आहे.
जवळपास 3 ते 4 किलोमीटरपर्यंत ह्या बॅकवॉटरनं पूर्ण म्हणजे जेवढे जमिनीत सोयाबीन असो, कापूस असो, ऊस हे पूर्ण पाण्याखाली, आत्ता पाण्याखाली. ही परिस्थिती बघू शकता तुम्ही मोबाईल.
4 ते 5 किलोमीटर पर्यंत एरिया आहे.
जवळपास हे आता इथून 4-5 किलोमीटर पाण्यामध्ये कापूस, सोयाबीन, ऊस हे पूर्ण हातातोंडाशी आलेलं पीक शेतकऱ्याचं पूर्ण वाया गेलेलं आहे. शेतकऱ्यांना पूर्ण जवळपास खर्च केलेला आहे. सोयाबीनच्या 4 फवारण्या झाल्यात, कापसाच्या झाल्यात. शेतकऱ्याजवळ पैसे नसते तरी यादानं पैसे काढून दुकानदाराला बी खत आणलेलं आहे. एवढ्या परिस्थितीमध्ये हातातोंडाला आलेला घास शेतकऱ्याचा पूर्ण वाया गेला आहे. आमची शासनाला एवढीच विनंती आहे की आमचे जे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे कापूस, सोयाबीन, तूर यांना अशी 8 आणि 9 हजार तुटपुंज्या मदतीने काही होणार नाही, कारण शेतकऱ्याला एका एका फवारणीला 4 ते 5 हजार रुपयाचं औषध लागते. सोयाबीनची बॅग बघा तुम्ही, 2500 ते 3000 रुपयाला सोयाबीनची बॅग आहे. खताचं पोतं 1500 रुपयाला आहे. फवारणी आहेत, मजुरी आहे. आता बऱ्याच शेतकऱ्याला एवढं संकट आलं आहे सर की त्याला रुपयाजवळ आज सध्याच्या परिस्थितीला 100 रुपयेसुद्धा खिशामध्ये नाही. त्याच्या इकून तिकून परिस्थिती हे करून बऱ्याच शेतकरी आत्महत्या करण्याच्या प्रयत्नात आहेत. मग शासनाला आमची एवढी विनंती आहे की यांना शेतकऱ्यांना पण तात्काळ मदत जाहीर करावी. तुटपुंजी मग 8 आणि 9 हजारांना काही होणार नाही सर. कमीत कमी हेक्टरी 50,000 रुपये शासनानं तात्काळ मदत करावी व आमचा ओला दुष्काळ जाहीर करावा, एवढी आमची शासनाला विनंती आहे.
मंडळी, या महाराष्ट्रामध्ये मराठवाडा आणि पश्चिम भागामध्ये जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे ना, त्या शेतकऱ्यांचं नुकसान हे अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि
माझी शासनाला एवढीच विनंती की बाबा तुम्ही जे सरसकट जे 8,500 रुपये जे शेतकऱ्याला तुम्ही निधी मंजूर करायलेत ना, त्याच्यामध्ये ह्या 8.5मध्ये शेतकऱ्याचा निवर गुजारा होणार नाही. का तर तुम्ही आता बाजूचा आपलं पंजाब जे राष्ट्र आहे तिथं 50,000 रुपये हेक्टरी हे खर्च तिथं देते तिथं सरकार. तर आपल्या इकडे देखील आपला कृषीप्रधान देश आहे, आपण समजा आपला कृषी हे म्हणजे आपणच शेतकरी समजायला जगू शकतो. तर आपला हेक्टरी खर्चा 50,000 रुपये हे आपल्याला सरकारने द्यावं. आणि आपला हेक्टरी तसं बघितलं तर खर्च 70-80 हजार रुपये जास्त झालेला आहे. मात्र आमची शेतकऱ्याच्या वतीनं एवढी सरकारला विनंती की बाबा तुम्ही हेक्टरी आम्हाला 50,000 रुपये खर्च द्यावा. आणि जे आमचे जे बॅकवॉटर जे शेतकरी आहेत त्यांच्यात अतोनात नुकसान झालेलं आहे, त्यांनाही अलग निधी उपलब्ध करून द्यावा सरकारनं. आणि तिसरी माझी मागणी, हा वेगळी वेगळी मागणी करून त्याला देण्यात यावा. आणि माझी तिसरी मागणी आहे की बाबा आमचे हे जे आमचे आता हे लोक स्थलांतरित केलेत आम्ही शाळेमध्ये, त्यांना सरकारनं तात्काळ त्यांचे घरं वगैरे बांधून द्यावं आणि आमचा हे जे वला दुष्काळ जाहीर करावा. आणि चौथी माझी मागणी आहे की बाबा आमची भोई समाज आहे और अजून इतर समाज आहे, ते मच्छीमारी आहेत, त्यांचे जाळे वगैरे हे वाहून गेलेत, त्यांना देखील सरकारनं मदत करावी. ही एवढी आमची गावकऱ्याच्या सरपंचाच्या वतीनं विनंती आहे, ती सरकारनं मान्य करावी.
आज या गावातील मंडळींनी खरेच ज्वलंत प्रश्न मांडलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की शेजारील राज्यामध्ये जर हेक्टरी 50,000 रुपये शासन मदत करत असेल तर महाराष्ट्रामध्ये का बरं नाही?
मी 2 दिवसापूर्वी लोहीग्राम या गावामध्ये गेलो. तिथल्या शेतकऱ्यानं सांगितलं, जर आमचं पीक जर चांगलं आलं तर शासनाला आम्ही मदत करू, शासनाला आम्ही मदत करू, हेक्टरी 50,000 रुपये शासनाला आम्ही देऊ. पण आताच आमच्यावर जे काही संकट ओढवलं आहे, जे काही आमच्यावर दुःख आलं आहे, जे दुःखाचं संकट आलं आहे, जे पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे आता शासनाने आम्हाला मदत करण्याची गरज आहे. या जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक आहेत, त्यांना आपण विचारू की या गावातील परिस्थिती, विद्यार्थ्यांची परिस्थिती काय आहे, शाळेची परिस्थिती काय. सर, काय बोलाल या एकंदरीत परिस्थितीवर?
या पूर परिस्थितीमुळं आमच्या शाळेमध्ये जवळपास 23 तारखेपासून पूरग्रस्त कुटुंबाचं स्थलांतर शाळेमध्ये झालेले आहे आणि त्याचा परिणाम आमच्या शैक्षणिक वातावरण, शैक्षणिक नुकसान विद्यार्थ्यांचं होत आहे. म्हणून प्रशासनाला एवढी विनंती आहे की विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान हे केवळ स्थलांतरित कुटुंबाचे, पूरग्रस्त स्थलांतरित कुटुंब इथं आल्यामुळं आमच्या शाळेवर बी त्याचा शैक्षणिक परिणाम होत आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
परभणी जिल्ह्यातील साळापूर या गावामध्ये अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, जे काही भोई समाज आहेत, जे काही मागास संवर्ग समाज आहे त्यांचे प्रश्न आहेत आणि अनेक प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम आपण या चॅनलच्या माध्यमातून करतोय. सकाळपासून या गावात फिरतोय. कॅमेरामॅन राजेश लटपटेसोबत Pramod hatagale, जनता आवाज वंचितांचा, साळापुरी.